ऐसा ठाव नाही कुठे, असं ठिकाण नाही की तिथं तो नाही. ठीक आहे. आणि मग त्या राक्षसाला मागितलं की तू सकळांचं कल्याण करायसाठी इथं ये. आणि मग सांगितलं, बाबा मी येईन. आणि मग ती रुक्मिणी मातेची कथा घडली. आणि रुक्मिणी माता रुसल्या गेल्या द्वारकेमध्ये. का रुसल्या? तर राधेला जवळ केलं केलं म्हणून रुसल्या. मग आता जायचं कुठं, जायचं कुठं? तर रुक्मिणी मातेनं त्या दक्षिण भागाकडे नजर टाकली. तर दक्षिण भाग म्हणजे काय माहितीये का? दक्षिण भाग, दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, काशीहून शतकोटी गुण. काय होते महाराज, माहित नाही तुम्हाला? दक्षिण क्षेत्रे कोल्हापूर, काशीहून शतकोटी, शतकोटी पवित्र, काशीहून शतकोटी पवित्र. दक्षिण क्षेत्र कोल्हापूर हे काशीपेक्षा सुद्धा 100 पटीनं पवित्र आहे. आणि मग त्या क्षेत्राकडे ह्या निघाल्या. मग ह्या क्षेत्राला दिंडीरवन म्हणतात. हे क्षेत्र म्हणजे काय फक्त कोल्हापूर पर्यंत मर्यादित आहे का?
ए तुका म्हणे
त्या भूमीवरच वैकुंठ म्हणजे पंढरपूर आहे. म्हणजे ही दक्षिण काशी कोल्हापूर आहे. पण ती काय होऊ शकतं? बैसता अहो.
तपश्चर्या केली तर उद्धार होता असं दक्षिण काशी आहे, म्हणजे त्या काशीपेक्षाही पवित्र आहे. बघा, ही गोष्ट लक्षात ठेवा का मामा जरी कर्नाटकामध्ये अवताराला आला असला तरी कोल्हापूरच्या पुण्यावर आणि पवित्र भूमीमध्ये समाधिस्थ झाला, कारण ती दक्षिण काशी आहे. पण ती दक्षिण काशी कुठपर्यंत आहे? तिथं प्रवरा आणि गोदावरीचा संगम, तिथं दक्षिणेचं उत्तरेचं द्वार आहे, तिथं उत्तरेचं द्वार आहे, तिथून ती सुरू होतं. तर हा दिंडरवनाचा परिसर आहे सगळा, त्या करवीरमध्ये पश्चिम द्वार येतं आणि हा सगळा परिसर आहे. आणि ही घुसली गेली म्हणून हा श्रीकृष्ण भगवंताने काय केलं, 500 गाया बरोबर घेतल्या आणि 700 गोपाळ बरोबर घेतले. आणि मग कारण राधा निजधामाला निघून गेली, आता रुक्मिणी शोधली पाहिजे आणि रुक्मिणी शोधण्यासाठी मग निघाला. आणि मग ह्याच्या लक्षामध्ये आली की दिंडीरवनामध्ये रुक्मिणी माता तपश्चर्या करत बसलेल्या आहे. आणि म्हणून या 700 गोपाळ आणि 500 गायींना घेऊन हे भगवंत श्रीकृष्ण त्या द्वापार युगामध्ये दिंडीरवनामध्ये म्हणजे पंढरपूरकडे आले आणि उतरले कुठं तर गोपाळपुरामध्ये उतरले. म्हणून पाटील नाव गोपाळपूर झाले बरं का, म्हणून नाव गोपाळपूर आलं. आणि तिथून सगळ्यांना घेतलं. त्या गोपालपुरामध्ये आले, तिथनं ही सगळे आले आणि विष्णुपदावरती येऊन थांबले. तिथं शस्त्र पाऊल विष्णूचे आहेत बघा, तिथं आले, तिथून वेणुनादावरती सगळी, तिथं वेणुनादावर वाजवलं, तिथं वेणुनादावरती सगळी थांबले आणि तिथून सगळ्या जागेवरती थांबले. श्रीकृष्ण भगवंत गाई राखणाऱ्याच्या गुराख्याचा वेश घेतला आणि त्या दिंडीरवनामध्ये आपल्या रुक्मिणी मातेला शोधू लागले. आणि शेवट रुक्मिणी माता तिथं त्यांना भेटली. आजही ते मंदिर आहे, त्याला दिंडीरवनातली रखमाई म्हणतात, रुक्माई म्हणतात किंवा लखुबाई म्हणून तिला ओळखलं जातं. तिथे.